तर नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो आज बुट्टेबोरीला. आता तुम्हाला तर माहित आहे, आपला सण आलाय जवळ, त्यासाठी आपल्या या सणासाठी जे आपला सण ज्या वस्तूंनी साजरा केला जातो, म्हणजे जसा की फटाका, ते फटाके आणायला आम्ही चाललो आज बुट्टेबोरीला. तर आम्हाला ते दुकान माहीत नव्हतं, मग अं, विचारत विचारत आलो इथं बुट्टेबोरीला. मग इकडं आउटसाईडला होतं एक, अं, म्हणजे सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी तिकडे अलग अलग दुकानं लावली होती, कारण खत्र्याची म्हणजे आग लागली तर स- फालतू दुसऱ्याचं नुकसान नाही व्हावं म्हणून अलग लावले होते. तर मग आलो इथं आणि इथं येऊन बघताच अं, इकडे तिकडे हिंडून बघितलं, पॅकेजवालं नव्हतं, असे सिंगल सिंगल होते आणि आम्हाकडे जास्त पैसे नव्हते, म्हणून आम्ही कमी पैशात अं, जास्त फटाके घ्यायचा निर्णय घेतला होता. तर मग इकडे तिकडे हिंडलो. ह्या ब- हा माणूस तर तिथं आपले नवीन अं, म्हणजे बक्षीस आले होते फटाक्याचे, तर तो खोलून ओपनिंग चालू करत होता. या ताईला विचारलं तर हे ताई म्हणते मग आपल्याकडे आहे म्हणते, पण मला त्या फटाके मी तिथं चांगल्यानं निरीक्षण करून बघितलं, बट फटाके तर होते, पण असं वाटत होतं की मागच्या वर्षीचे होते, म्हणून मी तिथं काही इकून तिकून बघितलं. पण त्याला त्यांनी बी म्हणत होते सा- नवशाला म्हणत होते.